जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावर ग्रामीण भागातील विकास कामांचा धडाका सुरू केला असून शुक्रवारी बेळंकी येथील नागरी सुविधा डीपीडीसी पंचवीस पंधरा आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल चौऱ्याण्णव लाख रुपयांच्या पाच विकास कामांचा शुभारंभ माननीय सुशांतदादा खाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. याच गावातील अन्य दोन कामांसाठीच एकोणतीस लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आला असून लवकरच त्या कामांची मंजुरी येणार असून ती कामंही तातडीनं सुरू होणार आहेत. बेळंकी गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरची कामं करून देण्याचं वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचन पूर्तता केली असून ग्रामीण भागातील जनतेत समाधानाचं वातावरण आहे. यावेळी युवा नेते दौलत कांबळे, विजय पाटील, अभि गौराजे, डॉक्टर महेश शिंदे, नेताजी गडदरे, संभाजी गायकवाड, मयूर नाईकवाडे यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.